सोलापुरात एमके फाउंडेशनच्या माध्यमातून पानपोई केंद्रे सुरू. जिथे परिस्थिती गंभीर तिथे महादेव खंबीर. तीव्र उन्हाळ्यात माणुसकी जपणारा महादेव पुन्हा एकदा चर्चेत. दरवर्षी उन्हाळ्यात सामाजिक कार्याचे भान ठेवून एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी स्वखर्चाने पानपोई सुरू करत असतात. यंदाही सोलापूर जिल्ह्यात तापमान वाढ होत असताना व सर्वसामान्य माणसांची गरज ओळखून एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी तहानलेल्या सोलापूरकरांसाठी घोटभर थंड पाणी पिऊन क्षणभर विश्रांती घेण्यासाठी सोलापुरात जागोजागी आज पानपोई केंद्र सुरू करण्यास सुरुवात केली. आज सोलापूर येथील सैफुल व हत्तुरे वस्ती भागात नागरिकांना थंड पाणी मिळावे म्हणून एमके फाउंडेशनच्या वतीने पानपोई केंद्र सुरू करण्यात आले आहे. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी एमके फाउंडेशन यंदा तीव्र उन्हाळ्यात सामाजिक सेवेचा भाव जपत वाटसरूंना पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिल्याने एमके फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळत आहे. कारण सर्वसामान्य नागरिकांची तहान भागवण्याचे पुण्य आज महादेव कोगनुरे यांच्याकडून होताना दिसून येत आहे. भर उन्हाळ्यात रस्त्यावरून जाणाऱ्या व्यक्तींना पानपोई दिसली की क्षणभर विश्रांती घेऊन घोटभर पाणी पिऊन नंतरच पुढचा मार्ग धरावा लागतो. पानपोई हा एक सामाजिक उपक्रम आहे. आजकाल बहुसंख्य ग्रामीण भागातील नागरिक शहरी भागात येत असतात. त्यांची विकत पाणी घेऊन पिण्याची परिस्थिती नसते. त्यामुळे हे लोक पाण्यासाठी हॉटेल, चहाच्या टपरीचा आधार घेत असतात. अशा माणसांना पानपोई हे एक आधार देण्याचे काम करीत असते. म्हणूनच भर उन्हाळ्यात सर्वसामान्य माणसांची गरज ओळखून एमके फाउंडेशनच्या वतीने शहरातील विविध भागात पानपोई केंद्र सुरू करण्यात येत असल्याचे एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी सांगितले. यावेळी एमके फाउंडेशनचे संचालक, सदस्य, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कडून उन्हाळा असल्यामुळं पाणपोई सुरुवात करण्यात आलेलं आहे. तर सर्व बाहेर गावावरून जे शेतकरी असतील, आपल्या कामासाठी सोलापूरला येणाऱ्यांना त्याचा 100% लाभ होईल.